नमस्कार मित्रांनो, ऋतुजा देशमुख ही मराठी सिनेमासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. ती सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत झळकत आहे. या मालिकेमध्ये ती माननीच्या भूमिकेमध्ये दिसत आहे. या भूमिकेला प्रचंड लोकप्रियता मिळत आहे. तर कळत न कळत मालिकेतून घराघरात पोहोचलेल्या ऋतुजाने अनेक मालिकांमध्ये काम केलं आहे. सध्या ऋतुजा लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. या मालिकेत ती महत्त्वाची भूमिका साकारत आहे. ऋतुजाच्या पावलावर पाऊल ठेवतच तिची लेकही मनोरंजन विश्वात पदार्पण करत आहे. मराठी सिनेमातून ती प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. ऋतुजा देशमुख हिच्या मुलीचे नाव साजिरी असं आहे. ती मराठी चित्रपट एप्रिल मे 99 या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात ती जाई हे पात्र साकारणार आहे. या चित्रपटामध्ये ती मुख्य भूमिकेत दिसणार आहे. साजिरी ही आपल्या आईसारखीच दिसते. दिसायला साजिरी हुबहूब तिच्या आईसारखीच आहे. साजिरीचा चेहराही ऋतुजासारखाच गोल आहे आणि तिचे केसही कुरळे आहेत. साजिरीचे फोटो पाहून हे लक्षात येते. साजिरी सध्या सोशल मीडियावर फारशी सक्रिय नसली तरी तिने तिचे काही फोटो इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केले आहेत. बालपणापासूनच घरातूनच अभिनयाचे धडे मिळालेली साजिरी प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाली आहे. ती आपल्या आईसारखंच प्रेक्षकांचं मनोरंजन करणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तिला मनोरंजन विश्वात पाहण्यासाठी उत्सुक आहात का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.